नमस्कार, Pratibha p designer या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, आपले हे जे फेब्रिक पेंटिंगचे क्लास आहेत ते आत्ता चालू झालेले आहेत आणि याचे तीन व्हिडिओ अपलोड झालेले आहेत. तर आजचा आपला हा चौथा व्हिडिओ आहे. आता तीन व्हिडिओमध्ये आपण काय शिकलो अगोदर आपण ते थोडक्यामध्ये बघूयात आणि त्यानंतर तुम्हाला जे काही प्रॉब्लेम आलेले आहेत त्या तीन व्हिडिओमध्ये ते पण आपण बघूयात. ठीक आहे, तर मी तुम्हाला या तीन व्हिडिओमध्ये या सर्व सामानाची माहिती सांगितलेली आहे. कुठले कलर्स घ्यायचे, हे कलर्स जर घट्ट झाले तर त्यासाठी आपल्याला काय यूज करायचं आहे, त्यानंतर ब्रश कुठले घ्यायचे, कपडा कुठला घ्यायचा, अगदी डिटेलमध्ये आपल्याला कुठलं इथे डिझाईन करावं लागतं, कुठलं आपण पेंटिंग करू शकतो, कुठलं नाही करू शकत, याची अगदी डिटेलमध्ये मी तुम्हाला तीन व्हिडिओमध्ये माहिती दिलेली आहे. आणि त्यानंतर मी तुम्हाला तीन व्हिडिओ आपले जे दोन व्हिडिओ झाले त्यानंतर तिसऱ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कलर्स कसे बनवायचे, म्हणजे आता आपले आपल्याकडे जास्त कलर्स नसतात, फक्त दहा कलर असतात, दहा शेड असतात. तर आपल्याला याच्यापासून अजून वेगवेगळे शेड्स बनवायचे असतात, तर ते कशा प्रकारे बनवायचे हे मी तुम्हाला याच्या अगोदरच्या क्लासमध्ये सांगितलेलं आहे. आणि हे जे आपले क्लास आहे फेब्रिक पेंटिंगचे, याला तुमचं खूप छान भरभरून प्रेम मिळत आहे, खूप छान सपोर्ट मिळालेला आहे. तर आज आपण आपला आजचा चौथा क्लासला सुरुवात करत आहोत. त्या अगोदर बघा, आपलं देवीचं वर्कशॉप असणार आहे. देवीचं वर्कशॉप म्हणजे या अगोदर बऱ्याच ताईंनी केलेलं आहे आणि त्याच्या आपल्या दोन बॅच झालेल्या आहेत देवीच्या वर्कशॉपच्या. आता आपण तिसरी बॅच घेत आहोत. बऱ्याच ताईंना देवीचं वर्कशॉप करायचं होतं, त्यामुळे आपण तिसरी बॅचला सुरुवात करत आहोत. तुम्हाला जर हे वर्कशॉप करायचं आहे असेल तर याची फी जी आहे ती खूप कमी आहे, जास्त काही फी नाही. आणि यामध्ये तुम्हाला दोन देवीचे प्रकार आणि एक नथीचा प्रकार शिकवला जाणार आहे. तुम्हाला काहीही प्रॉब्लेम जर येत असेल आपल्या क्लासमध्ये तर तुम्ही मला मेसेज करून विचारू शकता, म्हणजे मी तुम्हाला ते अगदी समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असते. तर आता महत्त्वाचा प्रश्न म्हणजे हे वर्कशॉप केव्हापासून चालू होतं आहे? ठीक आहे, तर बघा, अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस असे तीन दिवस हे आपलं वर्कशॉप असणार आहे. तर तुम्हाला जर हे वर्कशॉप करायचं असेल तर नक्की वरती जो नंबर दिलेला आहे याच्यावरती मेसेज करून तुम्ही मला कळवू शकता, मेसेज करू शकता की तुम्हाला वर्कशॉप करायचं आहे. ठीक आहे, तर आपली जी पहिली आणि दुसरी बॅच आहे त्याला पण खूप छान भरभरून प्रेम मिळालं आहे आपल्या देवीच्या वर्कशॉपसाठी आणि आता या बॅचलाही तुमचं तेवढंच प्रेम मिळेल अशी मी आशा करते. तर त्यामध्ये बघा, आता सगळ्यात अगोदर म्हणजे तुम्हाला देवी कुठली शिकवणार आहे बघा. जो देवीचा एक मुखवटा आहे ना, तर देवीचा मुखवटा असतो, ती देवी मी शिकवणार आहे. त्यानंतर दुसरी देवी जी असणार आहे ती एक मिनिट मी दाखवते तुम्हाला. तर अशा पद्धतीची साडीतली एक देवी असणार आहे आणि एक देवीचा मुखवटा असणार आहे. ठीक आहे, तर हे मी तुम्हाला शिकवणार आहे. आता ज्यांना कुणाला हे देवीचं वर्कशॉप करायचं असेल त्यांनी नक्कीच वरती मेसेज करू शकता. त्याचबरोबर हे पॅच आहे बघा, वेगवेगळ्या प्रकारचे पॅच आहे, कमळ आहे, पिकॉक आहे, नथींचे प्रकार आहे, असे इथे प्र वेगवेगळ्या प्रकारचे पॅच आहे. तर हे पण तुम्हाला घ्यायचं असले अगदी रिजनेबल रेटमध्ये हे पॅच उपलब्ध आहे. तुम्हाला जर घ्यायचे असतील तर नक्की तुम्ही ऑर्डर करू शकता. आणि याचंही ऑर्डर करण्याचा वरती जो नंबर आहे ना याच्यावरतीच तुम्ही ऑर्डर करायचा आहे. त्यानंतर बघा आता या डिझाईन आहेत आपल्या ट्रेसिंग पेपरच्या. ठीक आहे, आता जे पॅच आहे ना ते पण ट्रेसिंग पेपरवरतीच तयार केलेले आहे. तुम्हाला ते पण घ्यायचे असतील तर घेऊ शकता. आणि ह्या डिझाईन आहेत बघा, तर ह्या पण तुम्हाला जर घ्यायच्या असतील तर नक्की वरती जो नंबर दिलेला आहे ना याच्यावरती मेसेज करायचा आहे. तर ब्रायडल डिझाईन आहे, मीडियम डिझाईन आहे, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या डिझाईन आहे. तुम्हाला कुठल्याही घ्यायचं असतील तुम्हाला फोटो पाठवल्या जाते, असं नाही की फोटो देत नाही, तर तुम्हाला फोटो पाठवल्या जातात. तुम्हाला जे कुठले डिझाईन घ्यायचं आहे ते तुम्ही याच्यामध्ये बघून व्यवस्थित हे बघा. आता हे जी डिझाईन आहे ना हे नवीन ॲड झालेलं आहे आपल्या या डिझाईनमध्ये. तर तुम्हाला जे कुठलं डिझाईन घ्यायचं असेल तर नक्की सांगा. या त्याचबरोबर बघा पिकॉकचं पण डिझाईन आहे. आणि बऱ्याच ताईंचा असं समज आहे की बंचमध्येच मिळतात का डिझाईन, तर नाही. सुरुवातीला आपण बंचमध्येच देत होतो, परंतु बऱ्याच ताईंना एवढा बंच घेणं परवडत नाही, कारण सगळ्या ज्या आपल्या मैत्रिणी आहे तर ह्या बिगनर्स आहे आणि त्यांना जास्त म्हणजे आपलेच व्हिडिओ बघून त्या आरीवर्क शिकलेल्या आहेत. त्यामुळे जास्त तुम्हाला म्हणजे असं अट्टहास नाही आहे की तुम्ही बंचच घ्या. तुम्ही असं सिंगल डिझाईन सिंगल डिझाईनमध्ये म्हणजे बघा आता स्लीव्ज आणि बॅक असं हे दोन डिझाईन येतात सिंगलमध्ये. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुम्हाला डिझाईन मिळणार आहे. तुम्हाला जर घ्यायचे असतील तर वरती जो व्हॉट्सअप नंबर आहे याच्यावरतीच मेसेज करायचा आहे. आणि आपलं जे देवीचं वर्कशॉप आहे ना त्यासाठी पण वरतीच नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती मेसेज करायचा आहे. आता हे झालं आपलं जे पेपर वगैरे आहे त्याचं. तर आता याच्यानंतर बघा आपल्या कमेंट्स. ठीक आहे, कमेंट्स खूप महत्त्वाच्या आहे. आता मला एक नाही दोन नाही बऱ्याच अशा कमेंट्स येऊन गेल्या की ताई हे फेब्रिक पेंटिंग जे आपण करतो तर हे धुतल्यावरती जातं का?
खूप महत्त्वाचा पॉईंट आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ कुठे स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, कुठे स्किप करायचा नाही व्हिडिओ. तर जातं का बघा, आता हे जे कलर्स आहे ना, तर हे पूर्ण फेब्रिक पेंटिंगचेच कलर आहे, हे फेब्रिकवरचेच कलर आहे, त्याच्यामुळे पेंटिंग जात नाही. आता हे जे कलर आहे ॲक्रेलिक, तर याचे याचे पण नाही जात पेंटिंग, खराब होत नाही, परंतु तरी पण आपण याचं जर पेंटिंग केलं असेल तर थोडंसं जपून वापरायचं. जास्त असं आपण जसं घसघस असे कपडे धुतो तसं आपण याला वॉश करू शकत नाही कुठलंही, हे पेंटिंग असो किंवा हे पेंटिंग असो. जसं आपण अरीवर्कचं ब्लाऊज यूज करतो त्याच पद्धतीने आपल्याला ते पण ब्लाऊज यूज करायचं आहे, परंतु आपण अरीवर्कचं धुवू शकत नाही आणि हे आपण धुवू शकतो, ठीक आहे, वॉश करू शकतो. तर इथे एवढा फरक आहे, त्याच्यामुळे तुम्ही इथे एवढ्या टिप्स लक्षात ठेवायच्या आहे. आता याच्या अगोदर मी ब्रश बाबतीतला पण तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर केलेला आहे, ज्यांना कुणाला ब्रशचा काही प्रॉब्लेम येत असेल, कुठले ब्रश घ्यावे, कुठले कलर्स घ्यावे काय, तर याच्या आपल्या अगोदरचे जे व्हिडिओ आहे ते तुम्ही बघू शकता. त्याचबरोबर आपल्या ज्या इतर मैत्रिणी आहेत त्यांनाही हे फेब्रिक पेंटिंगचे क्लासेस करायचे असतील तर आपले लिंक त्यांच्यासोबत शेअर करा, म्हणजे त्यांनाही याचा पुरेपूर उपयोग होईल, याचा लाभ घेता येईल त्यांनाही. म्हणजे त्यांनाही बरं, आता बऱ्याच अशा ताई असतात की ब बघा आता बऱ्याच ताईंना बाहेर जाण्याची परमिशन, जसं की मी याच्या अगोदर बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितले, तर त्या पद्धतीने त्यांच्यासोबत तुम्ही हे व्हिडिओ जर शेअर केले तर त्यांनाही याचा उपयोग होईल. ठीक आहे, चला मग आता भरपूर असं झालेलं आहे आपलं तुम्हाला सांगून, आता आपण सुरुवात करूया. तर इथे मी दोन्ही पण कलर्स तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये दाखवत असते की हे नसेल तर हे घ्या, हे नसेल तर हे घ्या. ठीक आहे, त्यासाठी मी इथे काढूनच ठेवलेले आहे. त्यानंतर इथे ब्रश आहे आणि ब्रश आपल्याला सुरुवातीला राऊंड ब्रश घ्यायचे आहे. मी तुम्हाला फ्लॅट फ्लॅट ब्रशची पण माहिती दिलेली आहे आणि राऊंड ब्रशची पण माहिती दिलेली आहे. आज आपण करणार आहोत पेंटिंग. अगदी साधं सोपं पेंटिंग दाखवणार आहे, जास्त काही अवघड किचकट नाही. आता इथे खूप महत्त्वाचा पॉईंट आहे, लक्षात घ्यायचा आहे. कपडा घेताना बघा मी तुम्हाला सांगितलं आहे कुठला घ्यायचा, कसा घ्यायचा, ते सगळं याच्या अगोदरच्या क्लासमध्ये सांगितलेलं आहे. तर आज आता आजच्या क्लासमध्ये काय करायचं आहे आपल्याला बघा, कपडा आपण जो घेतलेला आहे ना तो आपल्याला पाण्यामध्ये डीप करायचा. बघा जसं आपण बघा फॉल वगैरे असतो ना, तर फॉल कसं आपण साडीला लावण्या अगोदर पाण्यामध्ये डीप करून ठेवतो, तर तस त्याच पद्धतीने आपल्याला डीप करून ठेवायचा. कमीत कमी आपल्याला पंधरा ते वीस मिनटं हा पाण्यामध्ये व्यवस्थित डीप करून ठेवायचा. त्यानंतर व्यवस्थित असा सुकवून घ्यायचा आणि इस्त्री करून आपल्याला हा यूजमध्ये घ्यायचा आहे, वापरात घ्यायचा आहे. ठीक आहे, तर हे आपल्याला खूप महत्त्वाचा पॉईंट आहे. तर तो कशासाठी बघा, आपलं हे जे कापड आहे ना, आता मी हा वॉश केलेला नाही आहे, ठीक आहे, परंतु मी तरी पण घेतलेला आहे कारण मला वेळ पण नाही आहे. मी आता हा वॉश करेन, मग नंतर इस्त्री करायची, त्यानंतर रिंगला लावायचं, तर आपला व्हिडिओ होणारच नाही, कारण बघा बऱ्याच दिवसापासून आपले व्हिडिओ येत नाही आहे. तर काही थोडेसे प्रॉब्लेम आहे माझ्या मागे, तर त्याच्यामुळे हे व्हिडिओ येत नाही आहे. कदाचित हा व्हिडिओ आल्यानंतर पण पुढची व्हिडिओ केव्हा येईल केव्हा नाही येणार ते पण मी सांगू शकणार नाही. तर थोडासा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ एवढ्यात तरी असं एका पाठोपाठ एक येणार नाही आहे, तर थोडंसं तुम्ही पण समजून घ्या. आता हा अरीवर्कचे जे आपले बेसिक अरीवर्कचे क्लासेस आहे, बऱ्याच ताईंना मला त्याच्यावरती पण सांगितलं होतं की आमचे परत तुम्ही क्लास घ्या, कारण आता आपले जे पहिले अरीवर्कचे बेसिक क्लास आहे त्याला वर्ष झाले, ठीक आहे, तर तुम्ही परत क्लास घ्या, अशा बऱ्याच कमेंट्स आहे. तर त्याचे व्हिडिओ जे आहे ना त्याचं शेड्यूल करून ठेवलेलं आहे, त्याच्यामुळे ते तुम्हाला अपलोड होतील, परंतु याचं कुठलंही शेड शेड्यूल केलेलं नाही आहे, त्याच्यामुळे शक्यतो याचे व्हिडिओ केव्हा येतील आणि केव्हा नाही ते मी सांगू शकणार नाही. त्याच्यामुळे परंतु मी टाकण्याचा प्रयत्न करेल, लवकरात लवकर टाकण्याचा प्रयत्न करत राहील. त्याचबरोबर आपले जसं की बोटनेकची पण आपण सिरीज चालू केली होती, त्याचे पण कुठल्या प्रकारचं शेड्यूल केलेलं नाही आहे, त्याच्यामुळे त्याचेही व्हिडिओ येत नाही आहे. तर मी पुढे लवकरात लवकर टाकण्याचा प्रयत्न करणार आहे, कारण माझ्या मैत्रिणी मला माहिती आहे की खूप वाट बघत असतात व्हिडिओची आपल्या फॅब्रिक पेंटिंगची तरी, कारण खूप दिवसापासून फॅब्रिक पेंटिंग शिकण्याची खूप ताईंची इच्छा होती आणि आता सुरुवात झालीच, तर आपण सुरुवात हे असंच ठेवणार आहोत, कंटिन्यू करणार आहोत, फक्त थोडे दिवस मागे पुढे होतील एवढंच, बाकी काही नाही, ठीक आहे. आता रिंगला हां मी तुम्हाला सांगितले कपडा स्वच्छ स्वच्छ म्हणजे स्वच्छ काही त्याला काही नवीनच असतो कपडा, व्यवस्थित डीप करून ठेवायचा, सुकवायचा, इस्त्री करून त्यानंतर रिंगला लावायचा, एवढं मात्र तुम्ही इथे करायचं आहे. आता मी याच्यातलं काहीही केलेलं नाही, हे तुम्हाला मी सांगितलं, त्याचं कारण पण सांगितलं, ठीक आहे. मला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा मी हे करणार आहे, परंतु आता आपला व्हिडिओ महत्त्वाचा आहे, ठीक आहे. तर आता इथे मी रिंगला कपडा लावून घेतला आणि साधंसं आपल्याला आवडेल तसं आपण फ्लावर्स इथे काढून घ्यायचं, कुठलंही काढा, अगदी साधं काढायचं, जास्त काही असं हार्ड वगैरे काढून घ्यायचं नाही जास्त, अगदी साधं सोपं आपलं. हे बघा अशा पद्धतीने अगदी साधं काढून घ्यायचं आहे, ठीक आहे. अशा पद्धतीने अगदी साधंसं एखादं फ्लावर वगैरे काढून घ्यायचं आहे. आता हे फ्लावर काढून झालं आहे आपलं, ओके. आणि हो, पेन्सिलचं सांगते मी तुम्हाला. तर इथे मी हा जो पिंक कलरचा कपडा आहे आणि याच्यावरती जर मी ग्लास पेन्सिलने जर फ्लावर काढलं तर ते तुम्हाला दिसणार नाही, मी तुम्हाला दाखवते. हे बघा, व्यवस्थित दिसत नाही आहे, त्यामुळे मी ही आपली जी रेग्युलर पेन्सिल असते ब्लॅक कलरची ती इथे यूज केलेली आहे.
आता एका वाटीमध्ये आपल्याला पाणी पण घ्यायचं आहे, इथे जवळच घ्यायचं आहे पाणी बघा. आणि त्यानंतर एक असा कपडा पण ठेवायचा आपल्याला सुकलेला, तो कशासाठी तो पण मी पुढे तुम्हाला दाखवते. आता इथे आपल्याला ब्रश घ्यायचा आहे. आता फ्लावर मोठा आहे त्याच्यामुळे चार नंबरचा ब्रश घ्यायचा आहे. आता ब्रश घेतल्यानंतर बघा पाण्यामध्ये आपल्याला हा व्यवस्थित असा डीप करून घ्यायचा आहे. बघा खूप महत्त्वाचे पॉईंट आहे, लक्षपूर्वक बघायचा आहे. बघा पाण्यामध्ये डीप करून घेतला, त्यानंतर नॅपकिनला हा पुसून घेतला. ओके, इथपर्यंत कळालं. आता पाणी सांडेल इथे, त्याच्यामुळे मी थोडं साईडला ठेवते. आणि कलर्स मी क्रे हेच ॲक्रेलिकचेच कलर यूज करणार आहे. रेड कलर घ्यायचा आहे, कुठलाही तुमचा आवडीप्रमाणे तुम्हाला जो फ्लावरला जो कलर द्यायचा ना तो तुम्ही इथे घ्यायचा आहे. मी रेड. आता बघा इथे एक कलर करताना काय झालं ना, व्हिडिओ स्किप झाला, त्याच्यामुळे मी परत दुसरा फ्लावर काढून घेतला इथे आणि दुसऱ्या फ्लावरला इथे कलर कशा प्रकारे करायचा ना ते दाखवत आहे. तर व्हिडिओ काढताना हे असे कष्ट असतातच, त्याच्यामुळे तुम्ही पण थोडंसं व्हिडिओला लाईक वगैरे करत चला, म्हणजे मला अजून प्रोत्साहन मिळतं की मी अजून छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येऊ. आता बघा आपले जे पार्सल आहेत ना, तर पार्सलमध्ये पण बऱ्याच ताई काय करतात ना, पार्सल त्यांना मिळतं तरीही त्या मला सांगत नाही की ताई पार्सल, म्हणजे प्रत्येक ताई अशी नसते, अगदी क्वचित आहे, अगदी आत्तापर्यंत तरी एक दोनच झालेला आहे तसं, प्रत्येकीने कोणी असं जास्त केलं नाही, फक्त एक ते दोन ताई आहे बोटावरती मोजण्या इतक्याच की त्यांनी मला पार्सल आलं आहे आणि तरीही सांगितलं नाही की ताई आमचं पार्सल आलं आहे. तर काय होतं ना, मला पण उत्सुकता असते, आता मा माझा व्यवसाय आहे तो, मलाही उत्सुकता असते की आपण पार्सल पाठवले ते गेले की नाही, माझं काम आहे ते, मी जे पार्सल पाठवते ते तुमच्यापर्यंत येतं की नाही, मी कारण मी तुमच्याकडनं ते पैसे घेतलेले असतात, त्याच्यामुळे मला तेवढं दक्षता घेणं गरजेचं आहे. परंतु तुम्ही पण तेवढी साथ द्यायला हवी मला. आता आपण हे जे पार्सल आहेत ना ते सगळं पोस्ट ऑफिसमधनंच पाठवतो, त्याच्यामुळे सगळा रेकॉर्ड त्यांच्याकडे असतो. तरी पण बऱ्याच ताईंचं काय होतं ना, बऱ्याच ताई असं सांगत नाही.
तर बघा आता ते जाऊ द्या, आपलं आपण पेंटिंगचं बघूयात. बघा ब्रश फिरवताना काय करायचं ना, अगदी आपण असा साईडने घेतो ना तर असा आपल्याला असा पूर्ण घासून घ्यायचा, म्हणजे काय होतं ना आपलं साईडचं फिनिशिंग व्यवस्थित येतं. हे अशा प्रकारे, म्हणजे काय होतं ना आपलं साईडचं फिनिशिंग जे आहे ना ते व्यवस्थित येतं आणि कुठेच असं गजबज होत नाही. ठीक आहे, हे बघा आता इथे पण दाखवते मी तुम्हाला, असं थोडंसं घासून घ्यायचं, म्हणजे घासून घेण्याचं म्हणजे काय बघा पूर्ण प्लेन आपला असा हा कलर तयार होतो. ठीक आहे, अशा पद्धतीने बघा अशा प्रकारे अशा प्रकारे. आता हे साधंसं फ्लावर आहे, याला आपण शेड वगैरे काहीही केलेला नाही, अगदी साधा कलर घेतला आहे आणि तोच इथे देऊन घेतलेला आहे. शेड पण आपण बघणार आहोत कशा प्रकारे. आता इथे आपण रेड कलर दिला आहे, त्यानंतर आपल्याला इथे बघा खाली इथे मध्ये मध्ये लाईट कलर असतो आणि काहींना वर वरच्या बाजूला लाईट कलर असतो, तर तो पण कसा द्यायचा ना तर ते पण आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. असं नाही की आपण ते बघणार नाही, स्टेप बाय स्टेप आपण सगळं इथे कवर करणार आहोत. आता इथे अगदी मध्ये तेवढं गोल ते छान वाटत नाही, त्याच्यामुळे मी इथे थोडासा येल्लो कलर देऊन घेते किंवा ऑरेंज कलर दिला तरी चालेल. आणि आपले हे जे कलर आहे ना तर हे फॅनच्या हवेने सुकतात, त्याच्यामुळे थोडंसं काळजी घ्यायची. परत कलरमध्ये कलर आपल्याला जेव्हा चेंज करायचा ना तेव्हा पाण्यामध्ये डीप करायचा आणि नॅपकिनला पुसून घ्यायचा. बघा आता मी ते अगोदर रेड कलर देऊन घेतला, पाण्यामध्ये रेड कलर देऊन झाल्यानंतर पाण्यामध्ये ब्रश डीप केला, स्वच्छ धुतला, त्यानंतर नॅपकिनला पुसून घेतला, त्यानंतर ऑरेंज कलर घेतला, सेम तो पण त्याच पद्धतीने केलेला आहे. आता इथे मला रेड कलर घ्यायचा, परंतु हा जो सॉरी येलो कलर घ्यायचा, परंतु हा उघडत नाही आहे, त्याच्यामुळे मी इकडचा घेते. अगदी आपल्याला पातळ पातळ द्यायचं आहे.
अशा पद्धतीने आपलं इथे अगदी साधंसं सोपंसं इथे फ्लावर तयार झालेलं आहे. आपण याच्यात आता लाईट शेड कशी करायची तर ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आजच्या पुरतं इतकंच बास झालं. परत आपल्या बऱ्याच मैत्रिणींना समजणार नाही जास्त जर शिकवलं तर, त्याच्यामुळे आजच्या पुरतं इतकंच. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण राहिलेलं बाकीचं शिकूयात. तर आता इथे सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे बघा, आपण जेव्हा कलर करतो तर तेव्हा हे बॉटल्स व्यवस्थित अशा पॅक करून ठेवायच्या, नाहीतर कलर सुकतो. तर एवढी ते काळजी घ्यायची आपण, ठीक आहे. तर आजच्या पुरतं इतकंच. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण शेड कसे तयार करायची, म्हणजे ब्लाऊज पीसवरती कशा प्रकारे लाईट कलर आणि डार्क कलर दोन्हीमध्ये शेड असतात. आता फ्लावर आपलं तसंच असतं, ठीक आहे. वरती डार्क कलर असतो, खाली फेंट कलर असतो, लाईट कलर असतो, किंवा मग खाली डार्क असतो, वरती फेंट असतो. तर तशा पद्धतीने आपण फ्लावर पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला जर हे पेपर किंवा पॅच किंवा देवीचं वर्कशॉप करायचं असेल तर वरती जो नंबर दिलेला आहे याच्यावरती मेसेज करायचा आहे. तर चला मग परत भेटूयात पुढच्या असंच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.